ह्या अभंग कशातला आहे? काकड्यातला अभंग आहे. काकडा म्हणजे नेमकं काय? अगोदर काकडा समजून घ्यावा लागेल तुम्हाला. जवळपास आपलं सगळ्यांची काकड्याकडं, काकड्याच्या टायमाला वाकडा होऊन पडलेला असतो माणूस. हा, कुणी काकड्याला येत नाही, पण खरं ज्याच्या जीवनामध्ये काकडा भजन झालंय ना, मला वाटतं त्याला कधीच भीती नाही त्या वारकऱ्याला. विठाला विठाला विठाला. म्हणाल एवढा काकडा, काकड्याचं महत्व एवढं? हो एवढं आहे. काय महत्व आहे? अरे काकडा जो आहे, मला वाटतं तुम्ही म्हणाल काकडा काय करतो, काकडा काय करतो असा जर प्रश्न विचारला ना तर तुम्हाला सांगतो, काकडा हा माणसाला, देवाला आणि संतांना जागवतो. विठाला विठाला विठाला. म्हणजे तुम्हा आम्हाला जागवतोय यात नवल नाही सर, देवाला जागवतो.
उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा, वैष्णवांचा मेळा करुणी पायी दाटला. वैष्णवांचा मेळा,
काय करतो काकडा? ऐका, तुम्हा आम्हाला जागवतोय यात नवल नाही, देवाला सुद्धा जागवतोय. देवाला जागवतोय यात नवल नाही, जे जगाला जागवतात अगोदर त्यांना जागवतोय. ज्या काकड्याची निर्मिती करणारे कोण आहे तो बोला, कोण आहे तर? संत. कुणी निर्मिती केली काकड्याची? बोला बोला बोला. संत परंपरेनं संतांनी हे लिहिलेलं वाङ्मय. संतांना, संत ही जागवण्याचं काम करतायत, पण काकड्याचं एक विशेष आहे, संत अगोदर लोकाला नाही जागवत, संत अगोदर देवाला नाही जागवत, तर अगोदर संत हे संतांना जागवतात. हे त्यातलं विशेष आहे. हा, संत अगोदर कुणाला जागवतात? उठा साधू संत साधा आपुले हित.
हे उठा साधू संत साधा आपुले हित.
उठा साधू संत साधा आपुले हित.
हे उठा साधू संत साधा आपुले हित.
जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत, उठोनी वेगेसी चला जाऊ रावळासी, उठोनी वेगेसी चला जाऊ रावळा.
हे जाईला भगवंत,
उठोनी वेगेसी चला
जाऊ रावळासी.
उठोनी वेगेसी चला जाऊ राऊळासी.
कुणाला जागवतात तर संत अगोदर संतांना जागवतात. उठा साधू संत, साधा आपुले हित, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. मला वाटतं अगोदर संत संतांना जागवतात आणि ते जागे झाल्याच्या नंतर मग आपल्याला जागवतात.
उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. हे भावे चरणी ठेवा माथा, हे चुकवी व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जना, हा धनदारा पुत्र जना. धनदारा
पुत्र
हे उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. आता स्मरण करा पंढरीनाथा, वा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, चुकवी व्यथा जन्मा, चुकवी व्यथा जन्माच्या.
काय करतात संत तर हे करतात, लोकांना जागवतात. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा. आणि काय करा म्हटले, चुकवा व्यथा जन्माच्या. काय करतात संत? काय केलं भगवान बाबांनी? तर त्याचं एकच उत्तर आहे, समाजाला जागवलं. जागवण्याचं काम मला वाटतं या संत परंपरेनं केलं. काय जागवलं? संत लोकांना जागवतात. हा, तुम्ही म्हणाल मग आम्ही काय झोपलेले आहेत का? हो, तुम्ही जरी जागे दिसत असाल आपण, तरी सुद्धा मला वाटतं ज्या ठिकाणी जागायचंय त्या ठिकाणी आपण झोपलेले आहेत. हा, कुठं झोपलेले आहेत? मला वाटतं ज्ञानाच्या ठिकाणी झोपलेलो आहेत आणि अज्ञानाच्या ठिकाणी जागे आहेत. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ज्या अज्ञानामध्ये तुम्ही जागे आहात त्या अज्ञानातून बाहेर काढण्याचं कार्य जर कोण करत असतील तर त्याचं नाव आहे संत. हा, कसे जागवतात ऐका.
संत या समाजाला जागवत असताना लोकांच्या डोक्यावरून तोंडावून हात फिरवतात. अरे बाबा, परमार्थ केलेला चांगला असतो, हा कीर्तनाला यावं, भजनाला यावं, काकड्याला यावं, हरिपाठाला यावं, चांगलं असतं महाराज, खरंच चांगलं असतं, हो खरंच चांगलं असतं. नाही जर आलो तर काय होईल, काय होईल, अरे काय होणार नाही असं त्याला समजून सांगतात. पण नाही समजून सांगून सांगून सुद्धा नाहीच ऐकलं तर मला वाटतं त्याला त्याच्या पाया सुद्धा पडायला मागं सरकत नाहीत. कोण? बोला बोला बोला. संत. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, हा पण म्हणा तुम्ही करटाळी बोला मुखी नाम, तुमच्या पाया पडतो पण तुम्ही इकडे या महाराज, खरंच या. आणि जर एवढं बी सांगून जर हा समाज जर नाहीच ऐकला तर मग लोकांना चॉकलेट देण्याचं काम करतात. कोण?
किती सांगू तरी नाही कती भटकीचे, पुढे सिंदळीचे रडतील, पुढे सिंदळीचे रडतील, नाही कती भटकीचे, पुढे सिंदळीचे हा, पुढे सिंदळीचे रडतील.
रडतील. हा, आता हे चॉकलेट नाही झालं, ही मिरची झाली. तुमच्या लक्षात आलं तर बघा, हा ही काय झाली, ही मिरची झाली. किती सांगू तरी आता ते माझं वय नाही, नाही ऐकती ते, त्याचा अर्थ तुम्हालाच माहिती आहे का नाही. म्हणजे ही मिरची झाली, पण तुम्हाला म्हटलं नाहीच ऐकलं तर एक चॉकलेट देतात. चॉकलेट काय चॉकलेट आहे? चॉकलेट असं आहे, अरे बाबा चांगला माणूस आहे तू, चांगल्या घराण्यातला आहे, असं वागू नये. खरं बाबा हो, अरे देव तुझी वाट बघतोय. आता हे चॉकलेट आहे. थांबा थांबा जरा दम धरा ना बाबा. हा म्हणजे देव तुझी वाट पाहतोय असं म्हणलं. मला सांगा आता उग तुम्हाला जर म्हणलं समजा शेलार महाराज लोक तुम्हाला जर म्हणलं शेलार साहेब तुमची वाट हे बघत होते कोण? मोदी साहेब. मी तर तुम्हाला म्हटलं पीटी मास्तर तुमची वाट मोदी साहेब बघत होते, तुम्ही माझ्या मागे हिंडणार नाहीत खरं? हा मी काल त्यांना भेटलो आणि तुमची आठवण काढली असं म्हणल्यावर मला सांगा मग तिकडं जावं वाटल का राहावं वाटल? बोला बोला बोला, जावं वाटल की नाही? तसं हे संत परंपरा म्हणते, अरे तुमची तो देव वाट पाहतोय, वाट. असं भेटीची आवडी वाट पाहे उभा, भेटीची आवड
हे वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट
पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
हे वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
कृपाळू तातडी उतावळा, कृपाळू तातडी उतावळा, कृपाळू तातडी उतावळा, कृपाळू तातडी उतावळा, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
हे वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, भेटीची आवडी.
हे चॉकलेट झालं. अरे तुमची वाट पाहतोय, वाट पाहे उभा भेटीची आवडी, आणि लवकर तातडी कर. हा, वाट पाहे उभा भेटीची आवडी आणि कृपाळू तातडी उतावीळ. म्हणून मी तुला सांगतोय, पंढरीशी जारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग, असं घुलून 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 समाजाला जाग करून त्या पांडुरंग परमात्म्याकडे नेतात. हा, सगळ्या समाजाला जागवतात. बाबा चला आता जागा रे बाईनो जागा, किंवा जागा रे जागा रे जागा रे जागा रे गोपाळानो राम नामे जागा, गोपाळानो राम नामे जागा. म्हणजे जागवण्याचं काम करतात.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती, हा जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती.
हा हा हा, धत्ता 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 जग जोगी
हे जागता जगदेव राखा काही बाब. हे जागता जगदेव राखा काही बाब. हे जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती, हा जग जोगी, जग जोगी, जाग जाग बोल, जाग जाग बोल, जाग जाग बोल.
जागवण्याचं काम करतात. जग जोगी जग जोगी जाग जाग बोलते, असं लोकांना जाग करून पांडुरंग परमात्म्याकडे जातात. आणि तिथं पंढरपूरला गेल्यावर आणि मग या लोकांच्याही अगोदर ही संत परंपरा देवाकडे जाते आणि त्या देवापुढे हात जोडून म्हणतात देवाला, देवा किती वेळ झोपायचंय, पार 9:30 वाजत आले आता, अजून झोप तुम्हाला झोप तरी लागते कशी, उठा आता, उठा पांडुरंगा प्रभात समयो पातला. बघा ना, तुम्ही म्हणताय माझ्यावर कुणी प्रेम करत नाही, बघा जरा लोकांकड. वैष्णवाचा मेळा गरुडा पारी दाटला. कुठून? वाळवंटापासून तर कुठपर्यंत? महाद्वारापर्यंत. आणि सुरवराची दाटी उभे जोडोनी हात. म्हणजे अशा देवांना सुद्धा जागवण्याचं कार्य ही संत परंपरा करते.